मराठा समाजाला ओबीसीमधून आरक्षण मिळावं या मागणीसाठी गेल्या चोवीस दिवसांपासून नगर शहरामधील तहसील कार्यालयासमोर मराठा समाज बांधवांतर्फे साखळी उपोषण सुरू होतं. चोवीस डिसेंबर रोजी मनोज जरांगे पाटील यांनी सरकारला दिलेली अंतिम तारीख होती. मात्र त्याआधी सरकारचे शिष्टमंडळ मनोज जरांगे पाटील यांच्या भेटीला येऊन अजून काही दिवस मिळावेत यासाठी पाटील यांच्याकडे विनंती केली होती. चोवीस डिसेंबर रोजी जरांगे यांनी बीड येथे झालेल्या भव्य सभेमध्ये येत्या वीस जानेवारी रोजी मुंबई येथे आझाद मैदानावर आमरण उपोषण करणार असल्याचं जाहीर केलं आहे. यामधील काळामध्ये सर्व बांधवांनी आपापली शेतीमधील सर्व कामे उरकून कोट्यवधी मराठ्यांनी मुंबईमध्ये येत आझाद मैदानात उपोषण करण्याचं आवाहन मनोज जरांगे यांनी केल्यामुळे अहमदनगर येथील साखळी उपोषण सोडण्यात आले. तर पुढील दिशा आणि जानेवारीच्या तयारीसाठी हे उपोषण थांबवत असल्याचं मराठा बांधवांनी सांगितलं आहे. या चोवीस दिवसांच्या साखळी उपोषणामध्ये सहभागी झालेले वारकरी, भजनी मंडळ, नगर शहरामधील उद्योजक, अधिकारी, वकील, डॉक्टर, मेडिकल, नोकरदार, कष्टकरी शेतकरी, महिला, बालक, सेवानिवृत्त अधिकारी, वयोवृद्ध या सर्वांनी सहभाग नोंदवला होता. त्यांचा याप्रसंगी सन्मान करण्यात आला.
पासून मनोज जरांगे पाटलांनी मराठा आरक्षण ते पण कुणबीतूनच पाहिजे हे आंदोलन चालू केलं आणि सराटीमध्ये जे महत्व काय कळालं आणि सरकार आंदोलन कसं दडपतं, म्हणजे जालियनवाला हत्या जाऊ म्हणत होतो आणि त्याच पार्श्वभूमीवर इंग्रजांनी आपल्या भारतातल्या सर्व समाजावर, सगळे समाज एक ज्या वेळेस लाठीचार्ज केला, गोरगरीब महिला ज्यांच्या गळ्यात माळा होत्या, वयस्कर महिला, त्यांचे डोके फोडले. अजून पण काही जणांच्या छातीत, पायाला, गुडघ्यावर त्या सगळे व्हिडिओ या माध्यमातून महाराष्ट्र एकवटला, महाराष्ट्रातला सगळा मराठा समाज एकवटला आणि मनोजदादा जरांगे हे ज्यावेळेस सगळ्यांना सत्य वाटू लागलं म्हणून आज एक एक दीड दीड कोटीच्या सभा होत आहेत. आणि याच पार्श्वभूमीवर आपण ज्यावेळेस जी उपोषण आझाद मैदानात होणार आहे याची घोषणा केली आणि आज आपण साखळी, कारण तसं मनोजदादांनी आपल्याला उपोषण थांबवण्याचं, साखळी उपोषण थांबवण्याचं सांगितलेलं नाहीये. त्यांनी वीस तारखेपर्यंत त्यांना जोपर्यंत आरक्षण मिळणार नाही, विजयी गुलाल भेटणार नाही, तोपर्यंत ते आमरण उपोषण पाटील तिथं एकटे करणार आहेत.
एस नाईन मीडियासाठी प्रतिनिधी सार्थक थोरात, अहमदनगर.